मला ते करणं पण आवडते.
हां, मग तुला जे फ्रेंड्स तुझे पाहत आहेत
मला माझी पर्स मला पहाय म्हणते सिटी.
मी तरी काय बोला ना, असे असे याचे उत्तरं राहते. इकडे बघ, हां, तुला त्रास नाही. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण इकडे किचनची साफसफाई काढलेली आहे आणि दानिश ओवी घरी असल्यामुळे आज संडे आहे, तर तेही माझ्यासोबत असणार आहे. तर आता हे सर्व इकडचा क्लीन झालेलं आहे. इकडच्या थोड्या अलमाऱ्या साफ केल्या आणि इकडचं पण तो डबे काढून पुसून घेतलं. त्यानंतर हे सुद्धा क्लीन केलं आणि इकडे हे सुद्धा क्लीन केलं. तर आता हे झाडून हा जो कचरा आपला सगळा निघलेला आहे, आपला वाढलेले कांद्याचं असो किंवा खराब मिरची असो, लसूण असो, सगळं इथं आता क्लीन करून इकडं काढलेलं आहे. तर आता हे सगळं आता झाडून पुसून घेते. सॅटर्डे संडे सुट्टी असल्यामुळे सॅटर्डेला जे बँकेचे वगैरे काही अदर कामं असते, बाहेरचे वगैरे करू शकतो, तर ते करून घेते आधी. आणि संडेला मुलांना सुट्टी असते, मला पण सुट्टी असते, तर मुलांचा इवन थोडा तरी वेळ मी कामामध्ये घेते. कारण काही वेळ असा असते की म्हणजे मुलांना फक्त अभ्यासच नाही किंवा बाहेरच्या गोष्टीच नाही, मस्त्याच नाही, त्यापेक्षा आपल्याला जर कामामध्ये मदत केली ना तर आपल्यासाठी पण चांगलं असते आणि त्यांच्यासाठी एक वळण लागते कामाची. इवन आपल्याला असं वाटतं की मुलं बाहेर गेले, पण बाहेर जाऊन मुलं करत काय, नक्की खेळत आहे, पण काय खेळत आहे, कोणाशी बसत आहे, त्यांची संगत कशी आहे, कोणत्या मुलांशी ते वार्तालाप करत आहे, तर कशाबद्दल गोष्टी करत आहे, या गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजे. मुलगी आहे तर आपल्यासोबत सोबत ते काम करत आहे हे ते आपल्याला माहिती असते. पण मुलांचे जे स्वभाव बदलतात ते आपण म्हणतो की मुलं जसजसे मोठे होते त्या त्याप्रमाणे ते मुलं चेंज होतात. पण का चेंज होतात, आपल्याला वाटते त्याप्रकारे का चेंज होत नाही? म्हणजे आपण म्हणतो की मुलांमध्ये या सवयी असायला पाहिजे, पण त्या सवयी न येता जे आपल्या घरामध्ये आपण काही गोष्टी करत नाही किंवा ज्या सवयी घरामध्ये लागू देत नाही त्या सवयी मुलांमध्ये येतात. तर मला असं वाटतं की जे आपण मुलांकडे न लक्ष देता आपण बाहेर मुलगा गेलेला आहे किंवा खेळत आहे किंवा त्यांची संगत कोणत्या मुलांशी आहे ते असं न पाहता आपण हे लक्ष न देता आपण आधी मुलाला जज करतो. त्यापेक्षा आधी आपण मुलाकडे लक्ष दिलं पाहिजे की मुलं बाहेर न ठीक आहे तू बाहेर जात आहे जा, काही लिमिट असली पाहिजे त्या गोष्टीची की तू बाहेर जा. आणि जे मुलं ज्या मुलांशी तो संगत आहे, ज्या मुलांशी तो खेळत वावरत आहे, तर त्या मुलांचं म्हणजे राहणमान कसं आहे, बोलणं चालणं कसं आहे. तो जर एकदम शिव्या काढत असेल तर मला तरी असं नाही वाटत की माझा मुलगा त्या मुलासोबत राहायला पाहिजे म्हणून. आपण समोरच्या व्यक्तीला जज करू शकत नाही. इवन आपल्या मुलाला तर आपण बोलू शकतो ना. तर त्यापेक्षा त्या भानगडीमध्ये पडण्यापेक्षा मला सगळ्यात सोपा आवडते की खेळायचं आहे तर खेळ, आपल्या घरी खेळ किंवा लहान सासूकडे जातात मुलं तर तिकडे जा. इवन आपण ज्या ज्या व्यक्तीला ओळखतो त्या व्यक्तीकडे तू जा. आणि नाही तर नाही खेळायचं आहे तर तू घरी ये, मग घरी मस्त्या कर. मस्त्या करण्यापेक्षा मग तू जो काही जास्तचा वेळ आहे तुझ्याकडे तर तो मला माझ्या कामामध्ये दे. मला असं आवडते. आणि माझ्या आईवडिलांनी हे शिकवलं की मुलं आपल्या इवन जास्तीत जास्त डोळ्यासमोर असेल ना ते काम आपण माहिती असते. म्हणजे आपल्याला समजते की मुलं आपल्यासमोर काय करत आहे, काय खेळत आहे म्हणून. तर म्हणून मी मुलांचा जास्तीत जास्त वेळ माझ्यासोबत घेतलेला आहे त्यांचा. आणि इकडे आता किचनचं जे वरचं ओट आहे तर ओवी रिकामी बसली होती. म्हणजे घाईघाईच्या वेळेस असे कामं होत नाही, म्हणून मी संडेच्या दिवशी म्हणून आपला वेळ असला तर इकडे किचनचं जे काही आहे ते वरचं क्लीन करून घेते आणि ताराच्या घासणीने पूर्ण गॅसओटा घासून घेते लिक्विडने. कारण बाकी 8 दिवस हे होत नाही कामं, एकदम बस पाण्याने पोछा मारला, पुसून घेतला कस तेवढंच होते. तर इकडे ओवीला आधी मी घासणीने तो घासून घेतला गॅस ओट्याच्या वरचा लावलेला वॉलपेपर, आणि त्यानंतर ओल्या कपड्याने पुसून घेतला आणि त्यानंतर आता ते पुसत आहे, ते कोरड्या कपड्याने पुसत आहे. तर आता हे सर्व आपलं जे क्लीन होत आहे ते आपले मुलं आपल्याला पाहून शिकतात, मुलीच नाही तर मुलंसुद्धा. आणि मी आधीपासूनच मुलं आणि मुलीमध्ये भेदभाव केलेला नाही आहे. आणि याच गोष्टीवर आपल्या अशा 2 कमेंट आलेल्या आहे. सो आपल्या कामं होता होता आपण तुमच्याशी गप्पा पण मारणार आहे मी. तर 2 कमेंट अशा होत्या की मुलगी का एवढी तुझी बारीक आणि मुलगा का थोडा हेल्दी आहे. तर असं असते की शरीर शरीर असते, प्रत्येकाचं वेगवेगळं असते. आणि तसं सांगायला जर पडलं ना तर खूप काही अशी कथा आहे या दोघांची. बट मला एवढंच सांगायचं आहे की दानिश जेव्हा झाला होता तर त्याचं वजन खूप म्हणजे वीक होता तो, आणि त्याला काचात 5 दिवस त्याला काचामध्ये ठेवावं लागलं होतं, एवढा तो बारीक होता. आणि जसजसं म्हणजे तो त्याचं वय वाढत गेलं त्या त्याप्रमाणे तो हेल्दी होत गेला. आणि ओवी जशी झाली तर ओवीला काहीच टेन्शन नव्हतं, काही कोणता त्रास नाही, काही पिलिया वगैरे काहीच नव्हता. इवन तिला काचामध्ये काहीच असं ठेवायची गरज पडली नाही. आणि तिचं वजन पूर्ण 3 किलो होतं आणि तिचं ज्याप्रमाणे वय वाढत गेलं त्याप्रमाणे ती बारीक होत गेली. तर असं असते, प्रत्येकाचं शरीर शरीर असते. I hope, मला असं वाटतं की मी त्या ताईच्या कमेंटचं उत्तर बरोबर दिलं असावं थोडक्यामध्ये. आणि कोणतीच आई मुलांमध्ये, मुलगा असो की मुलगी असो, कोणत्याच मुलामध्ये असा भेदभाव करणार नाही. तुला किराणा भरणं काय आवडते रे? आ
आणखी मला तुझी मदत करणं आवडते. अजून एक मला असं छान दिसलं तर मला आवडते.
काय छान दिसलं तर इकडे बघ.
म्हणजे हे तर बराबर किती कचरा हे बघ, किती कचरा निघला.
हा, नारळचं नारळ होतं ना त्यामध्ये.
म्हणून नाही का किती कचरा होता हे असं टाकून ते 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 म्हणून साफ केलं तर बरं थोडंसं चांगलं वाटते.
हा, आता बघ, शॅम्पू घेतला की तिथेच साबण पडून जाते. अगरबत्ती नाही आणली रे.
आता एकदम लक्षात आलं, कारण तू अगरबत्ती आणि माचीस घ्यायला जाते ना तेव्हाच तुम्ही पूर्ण तिथे पाळपोळ करता. चल ठेव. आणि हे साबणं वगैरे याच्यासाठी अलग ठेवते, कारण एखादी पोहे किंवा वाचलेली साखर कोणतं आपण ठेवतो तर तेव्हा साबणाचा जो स्मेल आहे तो आपला किराणाला लागू शकते, जेणे की एक्स्ट्राचे कोणते शेंगदाणे वगैरे असते त्याला. तर म्हणून इकडे साबणी, पेस्ट, हे जे जेणे की आता पावडर आहे तर हा पण एक पावडरचा डबा इथेच असणार आहे. आणि शॅम्पू, माचीस, अगरबत्ती या सगळ्या वस्तू आम्ही एका डब्यात ठेवते. आणि हो ना दानिश, का एका डब्यात ठेवते?
हो.
काहून एका डब्यात का बरं ठेवतो आपण?
इकडे तिकडे पडून राहते. आणि इकडे तिकडे पडून राहते, इकडे तिकडे.
हां, आणि काम पडलं तर
घेता बी येते पटकन.
वेळेवर मिळते. ओके, या घासण्या पण ठेव त्यामध्ये.
मम्मी ग, मला तुझी मदत करणं पण आवडते.
हां,
अजून छोटे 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 जे कामाला ते करणं पण आवडते, म्हणून मी करतो.
इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे बघून सांग ना. हां, मग तुला जे फ्रेंड्स तुझे पाहत आहे त्यांना काय सांगशील, काय मेसेज देशील?
तुम्ही पण आपल्या मम्मीची मदत करा.
आणि तुम्हाला करता येईल तेवढे छोटे छोटे कामं करा. तर मी दानिशला आधीपासूनच त्याला मस्त्या खूप करत होता. दानिश लहानपणीपासून भरपूर मस्त्या करते. तर जेव्हा मस्त्या करते ना तर तेव्हा म्हणजे त्यालाच इजा होते, एवढ्या तो म्हणजे अशा मस्त्या वाढते त्याच्या. तर मग मी कोणतं काही काम करत असली तर मी त्याला म्हणजे सोबत घेऊन त्याला सांगत होती की बाबा तू असा कर, मी अशी करते. इवन तेच काम मला पुन्हा करायला लागलं ना तरीसुद्धा चालेल, पण तू माझ्यापासून असा असा कर. किंवा छोटा होता तेव्हापासून त्याला फळात घेऊन झाडं काढायला लावायचं, किंवा आपण कपड्याच्या घड्या करत असलं तर त्यालासुद्धा कपड्याच्या घड्या करायला लावत होते. असं करून म्हणजे कसं त्याला पाहायला पण कोणी नव्हतं, आई आजी पण नव्हत्या. त्यानंतर ओवी छोटी होती, ओवीला पण पाहायचं होतं. तर या सगळ्या गोष्टीमध्ये माझी खूप धावपळ होत होती. म्हणून मी पोरं गेटच्या बाहेर न जाता म्हणजे त्यांना माझ्याचपाशी थांबून कसं काय म्हणजे त्यांना बिझी ठेवता येईल किंवा मला पण माझं काही काम करता येईल, तर अशा या प्रकरणातून तो घरातले थोडे छोटे छोटे काम आहे तर तो याच माझ्या या अशा सांगितलेल्या प्रकरणातून शिकलेला आहे. आणि इवन मला पण बरं वाटते की बाहेर रिकामं फिरण्यापेक्षा किंवा मस्त्या करण्यापेक्षा कोणापाशी पोरांपोरांपाशी जाऊन बसण्यापेक्षा तो घरामध्ये दोन कामं करत आहे किंवा आईला एक मदत म्हणून हेल्प होत आहे, तर त्यामध्ये काय अशी कमी पण आहे. मुलींनीच हे कामं केले पाहिजे असं कुठे लिहून तर नाही आहेत ना. जे मुलींना करता आलं पाहिजे ते मुलांनासुद्धा करता आलं पाहिजे. दानिश मला भरपूर मदत करते. आता त्याची शाळा चालू आहे म्हणून जर शाळा संपली, सुट्ट्या लागते उन्हाळ्याच्या, तेव्हा एक काम त्याचा परफेक्ट असते आणि ओवीचं पण एक काम परफेक्ट देऊन देते, जेणे की मुलं खेळले पण पाहिजे, अभ्यासही केला पाहिजे, कामही केले पाहिजे, मस्त्या पण केल्या पाहिजे. आणि TV तर एवढी पाहते की डोक्याच्या बाहेर. <laughs> हो ना? इकडे इकडे TV किती पाहते तू?
टीव्ही म्हणते का माझ्या बस, मला पाहाय म्हणते अशी टीव्ही.
What?
काय म्हणते TV? काय म्हणते?
टीव्ही माझ्यापाशी बस म्हणते, पाय म्हणते मला, चांगले चांगले व्हिडिओ दिसते म्हणते.
Oh my god.
मी तरी काय बोला, असे असे याचे उत्तरं राहते. इकडे बघ. हां, तुला त्रास नाही येत का पाहू पाहू?
नाही.
हां, का बरं नाही येत?
तिथं छान छान व्हिडिओ राहते, कार्टून राहते.
काय व्हिडिओ राहते? पुस्तकामध्ये इंटरेस्ट घ्यायचा आणि तेवढं आपण TVमध्ये इंटरेस्ट घेतला नाही, पुस्तकामध्ये पण इंटरेस्ट घेतला असता ना आज अव्वल असता, फर्स्ट नंबर असता. TVमध्ये कसं फर्स्ट नंबर आहे. पिक्चर जेव्हा लागते ना तेव्हा इमोशनल जे काय असते ते रडणं तर अलगच असते, पण तो जर पिक्चर पुन्हा लागला तर बोर होतच नाही पोरगा. आणि जे काय होणार आहे आपण जर असलो तर त्याची स्टोरी काय ते त्याच्या तोंडातूनच आधी ऐकावी लागते, हो ना. एवढे असे पिक्चर लर्न आहे. त्याच ठिकाणी टेबल लर्न असते, इवन लेसन लर्न असते. तर हां, सांग ना आता TV काय म्हणते तुला? माझ्यापाशी बस म्हणते.
हो.
हां, तर मग आता कोण कोण सहमत आहे या गोष्टीशी की पोरं TV पाहत असले तर माझ्यापाशी बस म्हणते TV. मग मम्मी काय घेऊन येते? काय काय घेऊन येते मग?
काडी.
हा, ते बघ तिकडून पण तिचा आवाज आला काळी म्हणून.
Wow!
तर ओवी आता इकडे म्हणू म्हणू लिहित आहेत, कारण तिने एक पेज म्हणू म्हणू नाही लिहिलं, तर मीने ते इरेझरनी खोडून टाकला, म्हणून आता ती म्हणू म्हणू लिहित आहे. आणि आता इकडे उद्या सकाळसाठी घेतलेली आहे पत्तागोबी. तर हे पत्तागोबी इकडे चिरून ठेवते, जेणे की म्हणजे सकाळचे 15-20 मिनटं तरी वाचेल आणि ते माझ्या कामामध्ये उपयोगी लागेल. झोपायच्या आधी उद्या कोणती भाजी करायची आहे ते जर थोडीशी तयारी करून असलं तर सकाळी म्हणजे 5 मिनटं तरी त्याच्यामध्ये जाते. कशाची भाजी करू, काय करू, बसण्यामध्ये विचार करण्यामध्ये जाते. आणि बायकांच्या एक हेच असते की आज ही भाजी केली, उद्या तर हे भाजी करायची आहे, परवा ते भाजी करायची आहे. इवन आपण विचार केला की उद्या आपण हे भाजी करायची आहे, मग भाजीपाल्यांच्या रॅककडे टोपल्याकडे बघितल्यानंतर असं लक्षात येते की नाही, कारले खराब होत आहे किंवा वालाच्या शेंगा खराब होत आहे, तर आता मग ही भाजी करायची. तर मग आपले असे विचार बदलत असते आणि आपला भाजीचा जो काही मेनू हेही सुद्धा बदलत असते. चला आता पत्तागोबी आहे ते चिरून घेते आणि पत्तागोबीमध्ये वाटाण्याचे दाणे आहे, वाटाण्याचे दाणे टाकते. तर आता जो काही आहे आता भाजीपाला नाही किराणा तो आधी भरून घेते आणि नंतर भाजी चिरून घेते. चला मग आता याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.